शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
मुंबई उच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण आदेशामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना मिळाला दिलासा. सेवानिवृत्तांच्या उपदानातून कपात केलेले 1 कोटी 70 लाख रुपये संगणक वसुलीची रक्कम परत करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण आदेश दिल्यामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना दिलासा मिळालेला आहे. जिल्ह्यातील 214 सेवानिवृत्त शिक्षक विहित मुदतीत MSCIT संगणक परीक्षा उत्तीर्ण झाले नाही म्हणून त्यांच्या सेवानिवृत्त उपदानातून दिलेल्या वार्षिक वेतनवाढ कपात करून घेतली होती. या विरोधात सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने शिवानंद भरले, सुभाष फुलारी, सुधीर नाचणे, श्रीमंत गुंड, गुरुनाथ स्वामी, रमेश गायकवाड, मल्लिकार्जुन बडदाळ, सिद्धेश्वर दसाडे आदींनी ॲडव्होकेट सतीश राऊत यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि अश्विन भोबे यांच्या खंडपीठासमोर रीट पिटिशन दाखल केले होते. सदर याचिकेचे निर्णय होऊन सेवानिवृत्ताच्या उपदानातून कसल्याही प्रकारचे अतिप्रदान रक्कम व संगणक रक्कम कपात करता येत नाही. कपात केलेली रक्कम सेवानिवृत्तांना 90 दिवसाच्या आत परत करावेत, असा महत्त्वपूर्ण आदेश न्यायालयाने जिल्हा परिषदेला बजावलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या या महत्त्वपूर्ण आदेशामुळे सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांचे अंदाजे 1 कोटी 70 लाख रुपये परत मिळणार असल्याने सेवानिवृत्त शिक्षकांना दिलासा मिळालेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.